जयसिंगपूरमधून मोठी दुर्घटना मोबाईल टॉवरच्या खड्ड्यात पडून अडीच वर्षाचा चिमुरड्याचा मृत्यू जयसिंगपूर तालुका शिरोळ जिल्हा कोल्हापूर प्रतिनिधी चांगभल न्यूज जयसिंगपूर शहरातील आंबेडकर सोसायटी लगत वरिकर कॉलनी येथे एक हृदयवर घटना घडली आहे महेंद्र बहादूर राय यांचा अडीच वर्षाचा चिमुकला मुलगा रिदम याचा मृत्यू इंडस कंपनीच्या मोबाईल टॉवरसाठी खोदण्यात आलेल्या खड्ड्यात पडून झाल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे मिळालेल्या माहितीनुसार वरेकर कॉलनीत चांदणी कुटुंबियांच्या जागेवर इंडस कंपनीचा मोबाईल टॉवर उभारण्यात येत आहे या टॉवरसाठी खोदण्यात आलेल्या अंदाजे दहा फूट खोल खड्ड्यात पाणी साचले होते दुर्लक्षामुळे हे खड्डे उघडे ठेवण्यात आले होते खेळता खेळता छोटा रिदम याच खड्ड्यात पडला आणि त्यात बुडून त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला विशेष म्हणजे रिदमच्या आईचे शनिवारी ऑपरेशन असल्यामुळे या दुर्घटनेवेळी ती सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये रिपोर्ट आणायला गेली होती या भीषण घटनेची माहिती तिला अजून देण्यात आलेली नाही या घटनेची माहिती जयसिंगपूर पोलिसांना देण्यात आली असून पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन तपास सुरू केला आहे मोबाईल टॉवर उभारणाऱ्या संबंधित जबाबदार व्यक्तीवर कारवाई होणार का अशा घटनांना टाळण्यासाठी स्थानिक प्रशासन काय पावले उचलणार चांगभर न्यूजकडून रिदमला भावपूर्ण श्रद्धांजली हृदयवायक घटनेने संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे